राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातभट्ट्यावर धाडी, 5 गुन्ह्यात 3.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी सकाळच्या सुमारास गुळवंची तांडा व शिवाजीनगर परिसरातील हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकून 5 गुन्ह्यात 8450 लिटर रसायन, 3,18,750 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील हातभट्टी दारूनिर्मिती ठिकाणावर व विक्री ठिकाणावर सातत्याने धाडी टाकण्यात येत असून मंगळवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत सोलापूर विभागाच्या अ ब भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने सामूहिकपणे उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची तांड्याच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याकाठी छापा टाकून करण राजू पवार वयवर्ष 28 या इसमास 1400 लिटर रसायनसह अटक केली व तसेच गुळवंची तांड्याच्या पश्चिमेस आंब्याच्या झाडाजवळ एका हातभट्टी ठिकाणावरून 1600 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. निरीक्षक अ विभागाच्या पथकाने देशमुख वस्ती केगाव तालुका उत्तर सोलापूर येथे नितीन सुरेश चव्हाण वयवर्ष 24 इसमाच्या हातभट्टी निर्मिती ठिकाणावर छापा टाकून 800 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले व तसेच शिवाजीनगर केगाव येथील डेंटल कॉलेजच्या पाठीमागे असलेल्या दोन ठिकाणावर छापे टाकून 4700 लिटर रसायन जप्त केले. या संपूर्ण कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून हातभट्टी दारू बनवण्याकरिता लागणारे 8450 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश करण्यात आले.